ए इचू निघो घो निघो फटी फटीतले इचू निघो असं बोलत. दे ना एक घास दे. मास तू थोडी दिसत आलं जाती नाही इज्जत झाली माझी असू ना.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. ना आज आहे आपला लक्ष्मीपूजन. आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ना आता चाललं जरा कल्याणला, जरा मिठाई घेऊन येऊ जरा, लक्ष्मीपूजन मस्त. मग आपलं निक्षित भांजी इकडे बसलेला अभ्यास करताना इकडं ना इकडे सिद्धी आलेली आहे आमची मस्त रांगोळी काढायला घेतली, मस्त कंप्लीट झाले दाखवी परत आर्टिस्ट. ओ भाई साहब, तर चला काय जाऊया आता कल्याणला, बघू कसा काय विषय. आपलं मंदिर इकडे नेहमीप्रमाणे मस्त मम्मीने सजवलेलं आहे. चल मम्मी तर तिकडं काय पोल्या पण घेतल्या का? ओके काय तर इकडं आम्ही आता अर्धा बनवले, आता घेतले पोल्या बनवले, आपण जाऊन येतो थोडंसं कल्याणला. चलो ओके काय सर, आलतो आता परशान कॉर्नरमध्ये, मिठाई घेतलेल्या आहेत. फुल गर्दी होती भाई. अरे गेलो ना, मिठाई घेतलं पहिले. नको भाई, जाऊन दे आता, काय दिवाळी भाई. निघतो निघतो निघतो. चलो गाईस. ओके गाईस, तर आता जाऊन आलो कल्याण, मस्त जेवण बिवण केला. आता गाडी जरा धवाला द्यावा जरा नाक्यावर. गाडी आज लक्ष्मीपूजन आहे ना, जरा गाडी देऊ धवाला, बघू नाक्यावर गर्दी नसेल तर पाटकन धावून घेऊ, नाही तर तिथंच ठेवून ना गाडी घर आहे, मग बघू नंतर जाऊन घ्यायला. तर चला जात आता नाक्यावरती. ओके गाईस, तर तुम्ही बघू शकता कवरी बारीक कारी घेतली रांगोळी. इकडे बघा, मी बॅड सिद्धी दळवी, तुम्ही ऑर्डर देऊ शकता. कशी रांगोळी करायची येतं पैसे आमच्या वेळेला तर पाच हजार घेतले, बघू शकता.
काही बोललंय पाच हजार पाच हजार पाचशे रुपये.
फायनल झालं, अजून दाखवीन तुम्हाला. आमची खालती पण कारली रांगोळी, ती दाखवतो तुम्हाला. ही ही- ही आमची रांगोळी काढलेली मस्त. ठीक आहे, आता तिकडे पूजा माडी घेतली मस्त आपली, त्यावर रांगोळी इंगोल करूया आपण. ओके गाईज, तर आता इथे मम्मीने घेतले पूजा करीत घेतला जसं सगळं. इकडे आईने काय मोरीत घेतली.
ओके गाईज, तर आता मस्तपैकी आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आता मस्तपैकी जरा आता जरा सिनेमॅटिक सीन घेऊ आपण थोडंसं. ही इकडे नवरी नटलेली आहे, निश्चित बाळू इकडे बसलेला आहे.
अभी आणायचं ना, मला वाटलं आणलं असेल तुम्ही.
जरा काय बघू नानांची तिकडे पूजा झाली की नाही त्या पण बघू. तर बघूया कसं काय तर. ओके गाईज, चला आता दीपिना त्यांची पण झालेली आहे लक्ष्मीपूजन. आता यांचा इकडे मस्तपैकी मांडलेला आहे. इकडे अजून वरती पण जायचं आहे आपल्याला. ओके गाईज, तिची तिकडे तयारी चालू होती. आता बलिराजा चालवायचा ना रे,
मी चालवणार आहे.
कोण चालणार आहे? निश्चित पाडवी चालू, ही पण चालणार. ठीक आहे, चला आता वरती जाऊ. नाना कोणचं बघू. सिद्धीनी मस्त या कारले आपली, ती पण दाखवतो. ओके गाईज, तर इकडे मस्त मारले भाई विषय झाड. तर इकडे नंतर इकडे बैल रेडी आहे. चला आता जाऊ खालती बैल राजा चालवाला मस्त. ओके गाईज, तर बैल राजा चालवीत घेतलेला आहे. आता मम्मी पहिले पाच पाडा झाला तर त्याच्यानंतर आमचा समोसा चालवेल.
माझी माकली साडी.
हम्म.
माकुली झाली मागली तर
चला
हे बघ, असं आहे जुळून.
हम्म.
जलून ठेवा काय.
चला काय आता इकडून झाला बैल राजा चालू. आता इकडे बैल नानांचं जाऊ. चलो चालवा घे
बलिराजा चालवलेला आहे.
घेचून जाडा जाडा बघा, जाडा आहे जाडा.
पिलू वरती बघ. जाडा जाडा.
चला गाईज, आता यांचा पण झालेला खालचा. आता वरती नाना तो बैल राजा चालवाला. चलो गाईज.
काही तर बघा चार महिन्याचा कचका कसं चालतं बघा आमचं यो. बघा आता पॅकेज टाकलंय. हे हे बघ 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 जाडा ढेपचून.
टाका पाय अच्छा उठ
चला यांचा पण झालेला आहे
हात बघू हात.
चालू तुझी चालला.
बैलराजा चालून.
हात जाऊ एक साफ.
हे बघ देव बाप्पा
चलो काय आता आता काय इचू कोण ना. ओके गाईस, तर आरती पण झालेली आहे मस्त. आता तिन्ही इकडूनची आमची. आता जरा एक फोटोशूट करू आणि इचू घेऊन काढू.
तिला हे बघ कशी लढतं आमची.
ही पण या या चला इचू घेऊन करू आता.
नाही
हा मग कवा असत
हा
इचू घेऊन आज नाही मग. अरे यो ए नक्की तू इथलाच ना मजा कातला ये ना.
अरे मी तर मजाक करीत होतो.
इचू घेऊन का करणार ते माहित नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लगीन झाली दुसरा एक पोरीचा भास यो. ओके काय तर चला जाऊ खालती. हे चला ताशेवाले.
ए इचू निघो घो निघो फटी फटीतले इचू निघो असं बोलत.
अरे बो हे ताशेवाले.
ते बी इचू म्हणून चल सुलो चाल ना दिवाळीचं.
हे इकडे पहिले इकडे.
त्याच्यामध्ये पण
बोला इचू निंगो गोन निंगो.
हे आता मुका.
ओके गाईस, चाला आता इचुकन पेटूया मस्त पैकी. कुठं झाला पेटवाला? ए कुठं झाला पेटवाला? यो इकडे पेटवतो इचुकन. पेटवा इचुकन आता. हा थांब राम, फटांगडी नंतर टाकू.
दे. नाही थांब ना. डोसाने हा बघ.
फटांगडे टाकणार आहे मग.
माती
असे सांगितले ना. हा.
ओके गाईस,
वायपरचा दांडा घेतली यांनी पण.
हॅपी दिवाळी.
अरे बा रिद्धी
हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. हो हो हो.
चल टाक रे फटाकड्या.
बाबा पालन.
लोट जा रे, ये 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 पाल
मी कालची
किती बाजू
टिकली बामणे ना टाकला.
नाही नाही
पाऊस. अजून एक, अजून एक.
दोन आहेत अजून,
पाऊस पण, पाऊस बी ना मला. पाऊस काय?
अजून दोन खाल्ले त्याने.
आहेत का दोन पाले?
मग
तीन पानं टाकले.
त्यांनी सोलून टाकायचं त्याने.
कुठे पेटतान ते?
अन ते देख रे कसं टेकतं
बाबा मी पण
ते तर आता काय पेटणार आणि पेटलं तर इटणार नाही.
मी होतो असं हॅपी दिवाळी. मी तर चालू शकतो.
हा लागलं.
लागले.
अरे
पालो.
स्काय शॉट.
ए तो पण हा दुसरा.
बाई निश्चित वाजवत आहे. निश्चित मला.
ओके गाईस, चला आता मस्त यांच्या फटाकड्या वाजून झालेल्या आहेत. फटाक फटाक फुड फाडफाड. चला आता मस्त जेवून घेतो जरा. नऊ वाजलेला आहेत. मग बघू का, का पोरं नाक्यावर जायचं का नाही बघू.
दे ना एक घास दे. मासं तू थोडी दिसत आलं जास्ती नाही, इज्जत झाली माझी. अशी ना दे ना.
निक्षी ते तर त्याच खातोय आधी खाऊन दे. मी हे बोली दिसा
जय जय जय.
यावा यावा हे पण गावची करायला लागली तर तो खूप फोटो.
काय काय इज्जत जाईल आहे गाईज. एक घास नाही भरू शकत ना, तो भरू जातो तर त्या खाऊ पण नाही शकत. त्या काय फायदा याचा? अरे
एक खबर हो ना, नाही ब्लॉक टाकील तो माझा. नाही इज्जत झाली गणेश. एक एक
काय नाही, इज्जत जेलेली आहे इकडे.
अरे
हा
Oh my God!
मग एकाची मम्मी पप्पा तुमची.
हाय कर हाय हाय.
ओके गाईज, आता खालच्या आल्या तर वरती येऊ जोरपा बसलेले.
जोडपाने पोरपा बसले, जोडपाती बसले, पोरपा बसले.
ओके गाईज, तर आलेला आता बंगल्यावरती. फटांगड्या वाजून झाले का पुरावं बसले नाही, टांगड्या बिटांगड्या वाजून बसलेला. तो तिकडे एक नवीन ड्रायव्हर शिकत आहे. काम काढू नको, दिवाळी होऊ नको. तो बा काम करशील नाही तो कोणचा आल्या गाईज तिकडे बोलवतान काहीतरी बनवले वाटतं, काहीतरी भेटत काय आला तर आता आतमध्ये जाऊ आपण किचन मध्ये, काहीतरी बनवलं असेल. ही इकडे एक सायकल चालवतो बाई. यो तनू. ओके गाईज, तर इकडे काय हो भाई साहब, हे दोन भांजे आले ना इकडे. हो हो काय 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 तुम्ही शिरा आता बनवून घेतले लाडू तुम्ही?
उद्या बनवायचं.
ये दिवाळी झाली इकडे लाडू बनवून घेतले आणि ये नाही शिरा नाही, आम्ही खीर खाल्लेली आहे. काही आलं बर्फी बिर्फी असेल तर द्या म्हणा जरा. हा बर्फी वगैरे पेट्या बिट्या काय आहेत गे? मग आता पेटे तुम्ही इथं येत आणि पेटे ते बोलत. चला काही तुमचे काही पेटे बिटे आम्हाला भेटेल बर्फी बिर्फी. चला काहीच काहीच भेटलेलं नाही. मला असं वाटतं झोपलं काय विषय भाई. ओके गाईज, सर चालले आता कल्याणला. नाना साथ माग दादा पप्प्याना रोनित रोनित तर चड्डी झाली नादत ना. तर चाल जावा तसं टाइमपास कल्याणला. हो काय कुठं रचले काही बोलत, लायटिंग लावली बाकी रोनित बोलते कुठं लायटिंग लावली बघू जरा ते
बिल्डरने लावले.
ओके गाईस, तर बघू शकता इकडे फुल लाइटिंग लावलेलं आहे नवीन रोडला. इकडे भाई आहे बा, हे काचेच्या बरोबर दिसत नाही, साईड काचे दाखवू आपण. ओके गाईस ना गर्दी तर बघा भाई, मच्छी मार्केट भरली यो. ही समोर लाइटिंग बघा केवढं भारी. या बा ही गर्दी बघा, या बा. ओ भाई साहब सही लाइटिंग है भाई, पीछे आड है रे.
हा ओके गाईस, तर चला आता आलेले नॅचरलची आईस्क्रीम घाला. फिरलो फिरलो पक्का गाडीच्या गाडीनेच फिरलो. तर नॅचरलची आईस्क्रीम खाऊन मग जाऊ डायरेक्ट घरी.
धीरे धीरे चालते आणि
इथं मला वाटली गर्दी असेल, पण इथं काही गर्दी बिर्दी आहे नाही काही. यो बाई चड्डीवाले दाखवू दे. अरे बाबा. ओके गाईज, तर चला आता जस्ट आल्या कल्याण मस्त फिरून. आता आता ब्लॉगला आपण इथेच एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनल तुम्ही नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye guys.